भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव गुन्हेगारी प्रवृत्तीची भीती आणि पत्नीवरील दुःखांमुळे आत्महत्या करण्यास गेला. शेवटी मार्गात प्रवेश करुनी वाल्याचा वाल्मिकी बनला. माझे नाव सुनिल श्रावणजी वैद्य आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात मी, माझी पत्नी आणि 2 मुले असे एकूण 4 सदस्य आहोत. माझ्या पत्नीला बाहेरबाधा लावलेली होती, त्यामुळे ती खूप त्रासलेली होती. माझ्या पत्नीला नेहमी स्वप्न दिसायचे. तिला स्वप्नात कोणतातरी पुरुष जवळ आल्यासारखे दिसायचे. बाहेरबाधेचा त्रास नाहीसा झाला पाहिजे म्हणून आम्ही 2009 या वर्षापासून तांत्रिक मांत्रिकांकडे उपचार घेण्यास सुरुवात केली. खापा या गावी जाऊन मी स्वतः तांत्रिकाला घेऊन स्वतःच्या घरी घेऊन आलो. घरी आल्यानंतर त्या तांत्रिकाने घराची पूर्ण बांधणूक केली. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की हिला मूळव्याधची बिमारी आहे, तर त्या बिमारीवर बाहेरच लावलेलं आहे. आम्ही त्यांना विचारले की हे कोणी लावलेले आहे, तर ते त्या व्यक्तीचे नाव सांगत नव्हते, कारण तो त्रास असा होता की त्यामुळे तिच्या शरीरातील रक्त खूप जात होते, त्यामुळे ती नेहमी अशक्त राहायची. तर त्यासाठी त्यांनी आम्हाला लिंबू दिले व म्हटले की हे लिंबू रात्रभर घरी कुठे पण ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या लिंबूला कापाल. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तसेच केले, तर त्या लिंबूमधून आम्हाला कधी मच्छीचे काटे किंवा केस निघताना दिसायचे. त्या तांत्रिकाने आम्हाला म्हटले की 3 ते 4 दिवसांत पूर्ण आराम होऊन जाईल. उपचारासाठी त्या तांत्रिकाने आमच्याकडून 2 ते 4 हजार रुपये घेतले. त्या पैशाने त्याने आमच्या घरी दारू पिली. त्यानंतर त्याला मेन बस स्टॉपवर सोडून दिले. त्यांनी इतकी दारू पिली होती की त्याला बस स्टॉपवर सोडतपर्यंत मला खूप त्रास झाला. तो गाडीवरून 3 वेळा पडत होता आणि मी त्याला 3 वेळा उचलत होतो. मनात हीच भावना होती की त्या व्यक्तीने काही चांगले केले असणार, परंतु त्या व्यक्तीने काहीच चांगले केले नाही. 2 ते 3 दिवस थोडा आराम लागला. नंतर जी आधीची परिस्थिती होती तीच परिस्थिती पुन्हा निर्माण झाली. बाहेरबाधेचा त्रास पुन्हा पुन्हा सुरू होत होता, परंतु मी पैशांनी परिपूर्ण होतो. तर उपचारासाठी दवाखाने किंवा वैद्याकडे जितके पण पैसे लागत होते, तितके पैसे खर्च करण्यासाठी तत्पर राहत होतो.
2009 ते 2010 या कालावधीची गोष्ट आहे. माझी पत्नी मला नेहमी म्हणायची की आपण परमात्मा एक मार्गात जाऊ. माझ्या पत्नीच्या मावस बहिणीकडे हा मार्ग होता, त्यामुळे तिला या मार्गाविषयी माहिती होती. एके दिवशी आम्ही षष्ठीच्या हवनाला तिच्या घरी गेलो होतो, तर माझ्या पत्नीला खूप छान वाटत होते. तिने विचार केला होता की आपण पण हा मार्ग घेतला पाहिजे, कारण या मार्गात सगळेजण सुधारून जातात. तेव्हा माझे पतिदेव पण सुधरून जाणार आणि माझ्यावर असलेली बाहेरबाधा पण नष्ट होऊन जाणार, असे विचार माझ्या पत्नीचे होते. तेव्हा माझ्या पत्नीने मार्गात येण्याचा शब्द भगवंताला दिला होता. परंतु माझ्याकडून मार्गात नाही जाऊ असा शब्द कित्येकदा मुखातून निघत होता. कारण मी पैशाने परिपूर्ण होतो आणि मला वाईट व्यक्तींची संगत जास्त होती. मला असे वाटत होते की मी मार्गात येईल तर माझे नुकसान होईल, कारण मी वेगळ्या विचारांचा व्यक्ती होतो. पत्नीने आम्ही मार्गात येऊ असे शब्द देऊन 6 महिने झाले असणार. यावर्षी माझ्या पत्नीला पुन्हा तीच समस्या सुरू झाली आणि माझ्या पत्नीने मला पुन्हा म्हटले की आपण या मार्गात प्रवेश करू, परंतु मला या मार्गात बिलकुल यायचे नव्हते. याचे कारण हे होते की मला या मार्गावर विश्वास तर होता, पण भीती पण होती. मी लहानपणापासून बघत होतो. आधी माझे घर इतवारी जवळ होते, तर माझ्या घरापासून अर्धा किलोमीटर दूर श्री गंगारामजी रंभाड हे राहत होते. तेव्हा या मार्गाचा चांगलाच प्रचार आणि प्रसार होत होता. तेव्हा माझे वडील मिस्त्रीचे काम करत होते. माझे वडील खूप दारू पीत होते, म्हणून मार्गातील सेवक माझ्या वडिलांना कोणतेच काम नव्हते देत, कारण ते व्यसनी होते. तर माझे वडील मार्गाविषयी खूप राग करत होते. ते म्हणत होते की हे परमात्मा वाले खूप बेकार आहे, त्यांच्या घरी काम करण्यासाठी दारू नाही प्यायची असे ते म्हणत होते. सेवकांकडून चांगल्या चांगल्या गोष्टी सुद्धा शिकायला मिळत होत्या, पण त्यावेळेस वडिलांनी त्यांच्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही. आम्हाला माहीत होत की जे लोक व्यसन करत होते ते या मार्गात आल्यानंतर सुधारले. जेव्हा मी वर्धमान नगरमध्ये राहण्यासाठी आलो, तेव्हा माझ्या पत्नीने म्हटले की आपण मार्गात प्रवेश करू. तेव्हा मला लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या आणि या मार्गात आल्यानंतर सुधारावे लागते, दारू सोडावी लागते हे मला माहीत होते. पण माझी लाईन ही बदमाशीची होती, तर मला भीती वाटत होती की मी मार्गात आल्यावर सुधरल्यानंतर तर हे बदमाश लोक मला जगू देणार नाही.
कारण मी जिथे काम करतो तिथे असेच लोक काम करतात. म्हणून मला भीती होती की जर मी मार्गात आलो तर मला काम सोडावे लागेल. माझे काम गंगाबाई घाट इथे होते. तिथे मी गौऱ्या सप्लाय करण्याचे काम करतो आणि जशी संगत तशी पंगत अस काम होते माझे. त्यातील बिघडलेल्या लोकांमुळे मी सुद्धा बिघडलेला होतो. मी गुन्हेगार प्रवृत्तीचा होतो. माझ्या पत्नीने तिच्या बहिणीच्या घरी भगवंताला शब्द दिला होता की मला मार्गात यायची इच्छा आहे. म्हणून ती नेहमी माझ्यासोबत मार्गाविषयी गोष्टी करायची. मी नाही म्हणायचो कारण मला नेहमी भीती वाटत होती. तिने शब्द दिल्यानंतर घरची पूजापाठ बंद केली. भगवान बाबा हनुमानजी तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजी यांचे नाव ती नेहमी मनात घ्यायची. एके दिवशीची गोष्ट आहे. दसऱ्याच्या 2 दिवसाअगोदर तिला दवाखान्यात भरती केले. कारण तिचा मूळव्याधचा त्रास जास्त वाढला होता. रक्ताच्या 2 बॉटल लावल्या व दसऱ्याच दिवशी तिला सुट्टी होणार होती. परंतु अंदाजे 12 वाजेच्या सुमारास डॉक्टरने तपासले असता तिचा अचानक मृत्यू झाला असे डॉक्टरांनी सांगितले आणि मी आदल्या दिवशी घरी 2 नीप दारूची बॉटल आणून ठेवली होती. जेव्हा मला माहीत झाले की माझ्या पत्नीचा मृत्यू झाला तेव्हा मी खूप दारू प्यायलो आणि दवाखान्यात खूप तमाशे केले. त्यानंतर मी माझ्या सासूरवाडीत म्हणजे रामटेकला फोन केला की तुमच्या मुलीचा मृत्यू झालेला आहे, तर तुम्हाला काय करायचे आहे ते दवाखान्यात आल्यानंतर करा, असे मी फोनद्वारे माझ्या सासऱ्यांना कळविले. मी 2 नीप दारू पिऊन माझ्या धुंदीतच होतो. नंतर 2 ते 3 तासांनंतर डॉक्टरांवर हल्ला करण्यात आला की हे कसे काय झाले, असे मी म्हणत होतो. मग एक डॉक्टर स्पेशालिस्ट आले व त्यांनी परत तिची तपासणी केल्यानंतर त्यांनी आपल्या पद्धतीने उपचार केला. म्हणजेच 20 ते 25 किलो बर्फ आणून पूर्ण शरीराला लावले व तिला होश आला. मग डॉक्टर म्हणाले की पेशंट नॉर्मल आहे. हा सर्व चमत्कार भगवान बाबा हनुमानजी तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना माझ्या पत्नीने दिलेल्या शब्दामुळेच घडला. मी मार्गात नसून सुद्धा बाबांनी एवढे मोठे संकट माझ्या कुटुंबावरून टाळले, तरी पण मी मार्गात पदार्पण केले नाही. काही दिवसांनी माझ्या कामाची रूपरेषा बदलली. तेव्हापासून मी एका एका पैशांसाठी मोहताज झालो. मी कुटुंबासहित आत्महत्या करण्यास निघालो होतो. तर आम्ही पहिले आंबेडकर उद्यानमध्ये बसलो व आपण सर्वच आत्महत्या करू असे विचार मनात आले.
पत्नीने विचार केले की जर आपण सगळे मरू पण जर आपले मुले वाचले तर आपल्या मुलांचे काय होणार? आणि जर आपण वाचलो व मुले मेले तर आपण जीवनभर पश्चाताप करू. नंतर विचार केला की पाणीपुरी खाऊन मरू, पण जवळ पैसे नव्हते तर पाणीपुरी पण कसे खाणार? तेव्हा त्या क्षणी मला खूप पश्चाताप आला की आधी खूप पैसे उधळत होतो व आज आपल्या जवळ 10 रुपये सुद्धा नाहीत. तेव्हा परत माझ्या पत्नीने माझ्यासमोर मार्गात प्रवेश करण्याचा विचार ठेवला आणि त्यावेळेस माझ्या मुखातून हो असे शब्द निघाले. शब्द काढणारे कोण? तर एका भगवंतानेच माझ्या आत्म्यातून शब्द काढले. नंतर माझे साळेभाऊ श्री दिलीपजी राऊत यांना फोन केला व आम्हाला मार्गात पदार्पण करायचे आहे असे सांगितले. ते आम्हाला मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी रा. भूतेश्वर नगर, नागपूर येथे संपूर्ण कुटुंबासहित घेऊन गेले. मग मला मार्गदर्शक राऊत गुरुजी यांनी विचारले की मार्गात कशाकरिता प्रवेश करत आहात? मी गुरुजींना माझ्यावर घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली. त्यांनी आम्हाला घराची साफसफाई करण्यास सांगितले व नंतर 3 दिवसांचे कार्य दिले. त्या 3 दिवसांच्या कार्यात माझ्या पत्नीवरील पूर्ण बाहेरबाधा दूर झाली आणि माझे दारूचे व्यसन पूर्ण बंद झाले. आम्ही सुखी समाधानी झालो. मला भगवंत कार्याची ओढ नव्हती. मला गुरुजींकडून हवन कार्याची माहिती मिळायची तर मी सायंकाळी 4च्या सुमारास अध्यक्षीय मार्गदर्शनच्या वेळेस जात होतो. त्यामुळे मला मार्गाविषयी संपूर्ण माहिती मिळत नव्हती. मी 4 वर्षांपर्यंत तात्पुरते कार्य केले. एके दिवशीची गोष्ट आहे. तो दिवस म्हणजे 13 फेब्रुवारी 2015. माझ्यासोबत जे राहणारे दुश्मन होते त्यांनीच माझ्यावर हल्ला केला व मी तिथून बाबा हनुमानजींचे नाव घेत 1 किलोमीटर अंतरापर्यंत धावत निघालो व माझा जीव वाचला. मग माझ्यावर घडलेली पूर्ण हकीकत माझ्या पत्नीला सांगितली. नंतर आमचे मार्गदर्शक श्री राऊत गुरुजी यांना सुद्धा पूर्ण आपबीती सांगितली. तेव्हा त्यांनी मला म्हटले की तू मार्गात राहण्यालायक नाही आहे, तर तू मार्ग सोडून टाक. मी गुरुजींच्या घरून हटलो नाही व मी गुरुजींना माफी मागितली. गुरुजी म्हणाले की मला माफी मागू नको, तू भगवंताला माफी माग. मग मी भगवंताला माफी मागितली व तेव्हापासून भगवंत कार्यात जात आहे. आता जिथे पुढे भगवंत कार्य राहते तिथे मी जाण्याचा प्रयत्न करीत असतो. भगवान बाबा हनुमानजींच्या आशीर्वादाने व महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या कृपेने मी व माझा परिवार आता सुख समाधानाने जीवन जगत आहे.
लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री सुनिल श्रावणजी वैद्य. पत्ता वाठोडा रोड, नागपूर. सेवक क्रमांक 36046. मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी, गट न. 8, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.